ह्याच माणसानी आपल्याच हक्क अधिकाराचं आरक्षण घालवण्यासाठी जो बेजबाबदार मागणी करतो, जो बेकायदेशीर मागणी करतो, जी संविधानाला मान्य नाही, जी आयोगांना मान्य नाही, चार स्टेट बॅकवर्ड कमिशनना मान्य नाही, चार सेंट्रल बॅकवर्ड कमिशनना मान्य नाही, सुप्रीम कोर्टाला मान्य नाही, तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ जस्टिस मार्लापल्लेंना मान्य नाही, ती मागणी काल परवा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक जी आर काढला. त्या जी आर मध्ये तीन पानाचा जी आर. आता ऐका, मला काय लय बोलता येतंय, लय कुणाकुणावर टीका करता येते, पण महाराष्ट्र आपल्याला बघतोय, आपल्याला जबाबदारीने वागायचंय, जबाबदारीने बोलायचं आहे. तो जी आर काढला, तीन पानाचा जी आर, दोन पानं प्रस्तावनेमध्ये गेली, दोन पानं प्रस्तावनेमध्ये गेली आणि मग हळूच शेवटी चार वळीचा जी आर काढला. थांबा थांबा थांबा, त्या जी आर मध्ये ऐका, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, ऐका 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 दोन मिनिटं. आम्ही तुम्हाला मतदान दिलं, तुमच्याकडे बघून दिलं. आम्ही काही पंडितकडे आणि सोळंकीकडे बघून आम्ही तुम्हाला मतं दिली का? नाही दिली ना. आमच्या मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवण दिली, त्या शिकवणीला आम्ही मतदान दिलं. बरोबर आहे का चुकीचं आहे?